नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत धाराशिव शहरामध्ये. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. आपण बोर्ड पाठीमागे पाहू शकता, एक आमरण उपोषण करायला बसले आहेत. ते आहेत राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अ, कंत्राटी कामगार होते आणि ते या ठिकाणी उपोषणाला बसले. तर आपण जाणून घेऊया त्यांचे काय मागणी आहे शासनाकडून, प्रशासनाकडून. तर तुमचं नाव सांगा.
मी संतोष दामोदर गायकवाड. गेल्या
तुम्ही आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कामगार होते, मग आता उपोषणाला बसलेत, तर काय तुमची शासनाकडून काय मागणी आहे?
हो. आमचे अशी मागणी आहेत की आम्हाला ज्या सरळ सेवेमध्ये सरळ सेवेमध्ये भरती प्रक्रियेमध्ये आम्हाला सरळ सेवेत सामावून घेण्यात यावं, कारण की आमच्या सेवा हे प्रत्येक कर्मचाऱ्याची नाही नाही म्हणलं तरी कमीत कमी एक दहा वर्षाच्या पूर्ण सेवा झालेल्या आहेत.
पण आता तुम्ही कंत्राटी कामगार आहेत, किती वर्ष तुम्ही सेवा केली?
मी दोन हजार नऊपासून मी सेवेत आहे, कंत्राटी कार्यरत आहे, कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहे.
मग आता जी आता नवीन भरती निघाली त्या भरतीमध्ये कंत्राटी कामगार आहेत त्यांना प्राधान्य द्यावे, त्यांना सेवेत कायमस्वरूपी घ्यावं अशी तुमची मागणी?
माझी मागणी म्हणजे की अशी आहे की सव्वीस आठ दोन हजार एकोणीसच्या पत्रानुसार म्हणजे की अवर सचिव माननीय महाराष्ट्र शासन यांचे जस तडवी साहेब यांच्या बैठकी बैठकीतील इतिवृत्तानुसार की मागणी आहे की अनुभवाला प्रत्येक वर्षाला तीन गुण आणि सरासरी तीस गुण हे देण्यात यावे सरळ सेवेमध्ये. तसेच दुसरं म्हणजे की अशी मागणी आहे की जेवढे वर्ष सेवा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे तेवढी सेवा ग्राह्य धरून त्या कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये अर्ज करण्यासाठी जी कमाल वयोमर्यादा लागते तेवढी वर्षे शिथिलता द्यावी. आणि जे सरळ सेवेमध्ये कर्मचारी भरती करत असताना ज्या लोकांना भरती करत असताना जाहिरात येते त्या जाहिरातीमध्ये किमान आमच्या लोकांसाठी म्हणजे जे कार्यरत आहेत एन आर एच एम अंतर्गत जे कर्मचारी कार्यरत आहेत त्यांना चाळीस टक्के जागा राखीव ठेवण्यात याव्या असे त्या बैठकीमध्ये इतिवृत्तामध्ये दिलेलं असताना सुद्धा ठरलेलं असताना सुद्धा आज तागायत याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही.
ठरलं होतं,
तरी आम्हाला अनुभवाचे गुण देण्यात यावेत, कारण का आमच्या पाठीमागून जे की त्यांचा कसलाही काही संबंध अनुभव नाही किंवा ते कुठेही कार्यरत नसताना त्या लोकांनी फक्त परीक्षेच्या परीक्षा दिली म्हणून ते लोक पात्र ठरलेले आहेत आणि त्या लोक सरळ सेवेमध्ये आलेले आहेत.
अनुभव नाही.
आणि सरळ सेवेमध्ये आल्यानंतर आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांवरती हा अन्याय का आहे? आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर अन्याय असा आहे की ते कर्मचारी जे आता रुजू झालेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना म्हणजे की अभ्यासाला वेळ मिळतो, आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना काम करून अभ्यासाला वेळ मिळत नाही. त्याच्यामुळं आमचे जे कर्मचारी आहेत ते खच्चीकरण होत आहे आणि खच्चीकरण झाल्यामुळं त्या कर्मचाऱ्यांना कुठंही नियुक्ती भेटत नाही. तरी आम्हाला एकतरी त्याच्यात अनुभवाचे मार्क द्यावे द्यावे. दहा वर्षे ज्यांची सेवा झालेली आहे किंवा जेवढी सेवा झालेली आहे तेवढी सरळ सेवेमध्ये गुणतालिकेमध्ये त्यांना गुण सरासरी वर्षाला तीन गुण असे किमान तीस गुण तरी देण्यात यावेत, ही आमची मागणी आहे.
म्हणजे आता हे जे भरती प्रक्रिया आहे ते परीक्षा झाली आणि तुम्ही तर ऑलरेडी जॉब करताय, म्हणजे कंत्राटी म्हणून तरी जॉब चालू आहे, त्यामुळे तुम्हाला अभ्यासाला वेळ भेटत नाही.
हो. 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 वेळ मिळ हो.
आता जे काय फ्री होते त्याने अभ्यास केला असेल त्याला गुण जास्त पडले असतील, तर तुम्हाला अनुभवानं अनुभवाचे गुण धरून का होईना तुम्हाला प्राधान्य द्यायला पाहिजे, प्राधान्य तुम्हाला घ्यायला पाहिजे, असं तुमची मागणी.
हां. लागून. हो. हो. हो.
बरं, तुम्ही आमरण उपोषण करायला बसलाय, कधीपासून बसला, किती दिवस आहे?
हो. आजचा दुसरा दिवस आहे.
म्हणजे कालपासून बसला.
हो.
मग कालपासून बसलात तर कोण असं जबाबदार अधिकारी ही कोण भेटायला आले का आतापर्यंत काय?
कालपासून उपोषणाला बसलेलो आहे आणि माननीय उपसंचालक आरोग्य सेवा लातूर परिमंडळ यांना वीस तारखेला आपण निवेदन दिलं होतं, परंतु त्या निवेदनाच्या आज तागायत कुणीही कुठल्याही जबाबदार अधिकारी कर्मचारी यांनी दखल घेतलेली नाही.
आणि भेटायला पण कोण आलेलं नाही.
भेटायला पण आलेलं भेटायला पण कोणी आलेलं नाही.
आणि विशेष म्हणजे धाराशिवचे पालकमंत्री आहेत तानाजी सावंत आणि त्यांच्याकडंच सार्वजनिक आरोग्य खातं आहे आणि आरोग्यमंत्र्याच्या जिल्ह्यातच जर असे कंत्राटी कर्मचारी आमरण उपोषण करायला बसलेले आहेत तर याची आणि यांच्या विषयाची प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी आणि यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून यांच्या मागण्या मान्य कराव्या. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.